काशीनाथ मेंगाळ यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज त्र्यंबक शहरामध्ये भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावकऱ्यांनी मेंगाळ यांचा सत्कार केला. त्यांना अनेक कार्यकर्त्यांचा पाठिंबा असून मेंगाळ साहेब तुम आगे बढोच्या जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. सर्वत्र निवडणुकांची धामधूम सुरू असताना इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काशीनाथ मेंगाळ यांना साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हेच्या घोषणा देत पाठिंबा देण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी मेंगाळ साहेबांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार केला.
श्रीमान राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने जी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाची उमेदवारी आपल्या नगरीचे आणि स्थानिक भूमिपुत्र असलेले लाडके असे श्री काशीनाथजी मेंगाळ साहेब यांना जी उमेदवारी आज बहाल केलेली आहेत आणि जे काही प्रचारात चाललेले आहेत, लवकरच प्रचाराचा ओघ हा कमी होणार आहे संध्याकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान. तरी इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील तमाम मतदारांना विनंती आहे आणि नम्र आवाहन करतो, ज्या पद्धतीने आम्ही प्रचार यंत्रणेत फिरत होतो, प्रचारासाठी जात होतो घरोघरी, त्याच प्रत्येक मतदारांकडून एकच खतखत व्यक्त केले जात होते की आजकालच्या राजकारण्यांनी आणि राजकारणी लोकांनी जो राजकारणाचा चिखल केलेला आहे या महाराष्ट्रामध्ये, त्याला अक्षरशः वैतागलेली आहे ही मतदार लोक आणि मतदारांच्या मतांची जी काही प्रतारणा या राजकारण्यांनी सध्या करून ठेवलेली आहेत, त्या परिस्थितीतून मार्ग काढत एकमेव पर्याय म्हणून आपल्यासमोर उभे असलेले राजसाहेब ठाकरे यांचे शिलेदार हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने श्री माजी आमदार काशीनाथजी दगडू मेंगाळ साहेब यांचं रेल्वे इंजिन या निशाणी समोरील 1 नंबरचं बटन दाबून सर्व मतदारांनी आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा, हीच एक विनंती आणि नम्र
व्यक्ती म्हणजे जेणेकरून आपल्या इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष जर का आल्याच्या नंतर गावाचा विकास होईल, पर्यटन स्थळांचा अजून काही चांगल्या पद्धतीने अजून छान विकास होईल. कारण आपले राजसाहेब सदैव आपल्याला मार्गदर्शित करत राहतात की महाराष्ट्र सुंदर बनू आणि जगाला हवेल असा महाराष्ट्र बनू. तरी सर्व त्र्यंबक व इगतपुरी तालुक्यातील सर्व मतदार बांधवांना माझी कळकळीची विनंती, काशीनाथ भाऊ <clears throat> Mengal यांना प्रचंड मतांनी विजय कराच, पण आपल्या त्र्यंबक इगतपुरी तालुक्याचा भौगोलिक आपल्या इथं निसर्गाने खूप काही दिले, हे अजून सुंदर कसं करू हे राजसाहेबांनी आपल्याला सांगेले, म्हणून प्रचंड मतांनी यांना विजय करा.
जिल्हा सरचिटणीस मोहन सूर्यवंशी, शहर अध्यक्ष सुयोग नार्वेकर, भूषण भुतडा, तालुका अध्यक्ष नवनाथ नाना कोठोळे, माजी आमदार पांडुरंग बाबा गांगड, दीपेश सावंत, देवराव भस्मे यांसह तालुक्यातील अनेक मनसे कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी यांना निवडून देण्याचा निर्धार केला असून इगतपुरीचे भूमिपुत्र यांना जनतेचा जोरदार पाठिंबा मिळत असल्याचे चित्र यावेळी दिसत आहे.